पुण्यामध्ये मुळशी गावात अशी घटना घडली की ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरलं. नेमके काय आहे ती घटना, चला तर आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी दिव्या, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. वैष्णवी हिचं प्रेम शशांक वरती होतं. 2 वर्ष आधी वैष्णवीचं लग्न घरच्यांनी लावून दिलं शशांक बरोबर. लग्नात त्यांनी 51 तोळे सोने व फॉर्च्युनर गाडी दिली. दर 1.5-2 महिन्यांनी सासरचे लोक तिला माहेरी घेऊन जायचे व त्यांचे वारंवार पैशांच्या अपेक्षा सुद्धा वाढल्या होत्या. 50,000 तर कधी 1 लाख अशी मागणी करत होते. जर पैसे दिले नाही तर ते लोक तिला मारहाण करत होते. वैष्णवी आणि शशांकला 8 महिन्याचा मुलगा सुद्धा आहे. दुसऱ्यांदा जेव्हा वैष्णवी गर्भवती होती त्यावेळी त्या लोकांमध्ये वाद झाले होते. तेव्हा शशांक बोलला, हे मूल माझं नाही असे म्हणत त्याने तिच्यावर गंभीर आरोप सुद्धा केलेले. अशाच आरोपांना वैतागून वैष्णवीने अनेकदा विषप्राशन सुद्धा केले होते. अखेर दिवस होता 16 मे 2025. स्थळ पुण्यातील मुळशी गाव. सासरच्या त्रासाला वैतागून अखेर वैष्णवीने टोकाचं पाऊल उचलायचा निर्णय घेतला. राहत्या घरी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. पुण्याला विद्येचं माहेरघर मानलं जातं, परंतु त्याच पुण्यात अशा घटना होऊ लागल्या तर निंदनीय आहे. पोलिसांनी आरोपीला अटकही केली आहे. कदाचित फाशीची शिक्षा सुद्धा होईल, पण गेलेल्या जीवाचं काय? तुर्तास इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा ठळक वार्ता.